बारमध्ये दारू पीत असताना खुर्चीला धक्का लागल्याने दोन गटात वाद झाला. हा वाद इतका विकोपाला गेला की एकाने पिस्तूल काढून दुसऱ्या गटातील एका तरुणावर गोळी झाडली. सुदैवाने हा तरुण यातून बचावला, किरकोळ जखमी झाला. डोंबिवली पूर्वेकडील सेव्हन स्टार हॉटेलमध्ये काल रात्रीच्या सुमारास दीड वाजता ही घटना घडली. विकास भंडारी या जखमी तरुणाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात गोळी झाडणाऱ्या अजय सिंगसह पाच आरोपींना मानपाडा पोलिसांनी पाठलाग करून ताब्यात घेतले आहे. बारमध्ये घडलेल्या गोळीबाराच्या घटनेमुळे डोंबिवलीत एकच खळबळ उडाली आहे. डोंबिवली मानपाडा परिसरात असलेल्या सेव्हन स्टार या बारमध्ये मंगळवारी रात्रीच्या सुमारास अजय सिंग हा आपल्या काही मित्रांसोबत दारू पित होता. त्याच्याच बाजूच्या टेबलवर विकास भंडारी हा देखील आपल्या मित्रांसोबत दारू पीत बसला होता. पार्टी रंगात आली असताना खुर्चीला धक्का लागल्याने अजय सिंग व विकास भंडारी या दोघांमध्ये वाद सुरू झाला. अजय सिंगने संतापाच्या भरात आपल्या जवळील पिस्तुलाने नमस्कार साहेब गोळी झाडले. सुदैवाने ही गोळी विकासाच्या खांद्याला लागले. या हल्ल्यात विकास बचावला असला तरी जखमी झालाय. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून घटना घडल्यानंतर अजय सिंग व त्यांच्या मित्रांनी तेथून पळ काढला. घटनेची माहिती मिळताच D C P Sachin Gunjal, A C P Sunil Kurhade यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक होनमाने यांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. दोन तासात पोलिसांनी आरोपीचा पाठलाग करून ताब्यात घेतले. गोळीबार करणारा अजय सिंग आणि त्याचे साथीदार सराईत गुन्हेगार असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत.
पोलीस स्टेशनला सव्वा एक वाजेच्या दरम्यान अ, एक फायरिंगची अ, घटनेबाबत माहिती मिळताच senior P I Shri Honmane आणि त्यांची टीम त्या ठिकाणी अ, घटनास्थळी जाऊन अ, ताबडतोब अ, जखमीची माहिती घेऊन जखमीला एम्स हॉस्पिटलला ॲडमिट करून सदर घटनेतील संशयित अ, जे आ- आरोपी आहेत, पाहिजे असलेले लोक आहेत, त्याच्यामध्ये मेन अजय सिंग हा होता. त्यांना दोन तासामध्ये डी बीच्या टीमने स्वतः जीव धोक्यात घालून त्यांना ताबडतोब अजय सिंग आणि त्याचे चार साथीदारांना ताबडतोब ताब्यात घेतलेलं आहे. चारही आरोपी रेकॉर्डवाले असून वेपन्स असल्यामुळं आधी अगदी स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या टीमनं दोन तासामध्ये आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. पुढील कारवाई अटकेची आणि तपासाची, डिटेल तपासाची कारवाई सिनियर पी I Honmane व त्यांची टीम करत आहेत.
ब्युरो रिपोर्ट, डोंबिवली, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.